रायपूर, बुलढाणा 25 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री रायपूर पोलीस स्टेशन समोर नाकाबंदी सुरू असताना पोलिसांना संशयास्पदरीत्या मोटारसायकलवर दोन व्यक्ती पोत्या घेऊन जाताना दिसले. त्या क्षणी पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन मोमिनुद्दीन काझी आणि त्यांच्यासोबत सफौ बारवाल पोलीस कॉन्स्टेबल धैवंदे पोलीस कॉन्स्टेबल आखतर पोलीस कॉन्स्टेबल जावेद त्यांनी त्यांना थांबवून चौकशी केली असता चालकाने आपले नाव ज्ञानेश्वर रामराव अवघडे आणि सोबत्याने रामेश्वर रामराव अवघडे असे सांगितले. पोलिसांना संशय आल्याने रस्त्यावरील पंचांना बोलावण्यात आले आणि त्यांच्या समक्ष पोतडी उघडण्यात आली. तपासात खालीलप्रमाणे अवैध दारूचा साठा आढळला. कोकण देशी दारू संत्रा 999 सीलबंद 180 एमएल 35 शिशा किंमत ₹2,800, 90 एमएल 35 शिशा किंमत 1,400. दारूचा एकूण साठा 4,200. जप्त मोटारसायकल डिलक्स रुपये 35,000. एकूण जप्त मुद्देमाल 39,200. दारूच्या 180 एमएल व 90 एमएलच्या प्रत्येकी एक शिशी नमुन्यासाठी राखून पंचांच्या सह्या घेऊन सील करण्यात आला असून पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. दोघांविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 अ, ई नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयात हजर राहण्याचे समजपत्र देण्यात आले. मराठी समाचार न्यूज 24 साठी जावेद शाह.